नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सयाजीराव ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुला एवढं गाफील राहून चालणार नाही. ती जानकी उद्या काय करू शकेल काही सांगता येत नाही. तेव्हा ऐश्वर्या सयाजीरावला उत्तर देते, बाबा तुला माहीत नाही त्या म्हातारीला मी कुठे लपून ठेवलं आहे. जानकीचे सर्व खानदान जरी तिला शोधू लागले तरी ती तिला मिळणार नाही. आणि एवढं मात्र खरं आहे की उद्या आता जानकीचा शेवट आहे. त्यानंतर आपण पाहतो कोर्टामध्ये केसची सुनावणी असते. त्यावेळेस सारंग जानकीला विचारतो की जानकी रणदिवे मला तुम्ही सांगा त्या दिवशी नक्की काय झाले होते. तेव्हा जानकी सांगते की त्या रात्री माझी आणि माझ्या आईची पहिल्या वेळेस भेट भेट झाली होती आणि माझी आई मला सर्व काही बोलणार तेव्हाच ऐश्वर्याने तिच्या पोह्यामध्ये विष कालवले होते. त्यावेळेस ती बेशुद्ध पडली. आणि त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की नाही, हे सर्व खोटं आहे, मी पोह्यामध्ये विष कालवलेच नाही. तेव्हा जानकी ही तिला ओरडून बोलते की म्हणजे याचा अर्थ तू त्या पोह्यामध्ये विष कालवलेच नाही, मग कोणी कालवले होते? आणि तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही जज साहेब, ते पोहे नव्हते, तो तर शिरा होता. आणि तेव्हा ऐश्वर ऐश्वर्याचा खोटारडेपणा सर्वांसमोर उघड होतो आणि जानकी बोलते, म्हणजे तुला कसे ठाऊक की ते पोहे नव्हते तर शिरा होता? आणि तेव्हा जज आणि सुमित्र सर्वजण हे आश्चर्यचकित होऊन ऐश्वर्याकडे पहा पाहू लागतात. तर ऐश्वर्या मात्र अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जानकी ही कशा प्रकारे ऐश्वर्याचा खोटारडेपणा कोर्टासमोर उघड करणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.